नमस्कार, रामकृष्ण हरी. मी SP Bankar YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणिक दुसरे मज नाही आता, नेमिलिया चित्तापासोनिया, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. हा सुंदर असा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि याचं नोटेशन काळी 2मध्ये घेतलेलं आहे. तर सर्वांना विनंती आहे की जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी SP Bankar या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपणापर्यंत नवीन चॅनल लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपण आता सुरुवात करूया काळी 2मध्ये. तर काळी 2मध्ये मित्रांनो आपण वाजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व शुद्ध स्वर आहेत आणि राग आहे भीमपलास. तर बघा आता काळी 2चे स्वर. सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा, सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा. अनेक दुसरे मज नाही आता, अनेक दुसरे मज नाही आता. नोटेशन बघा. सा सा ध सा ध प ग प ध प ग रे ग रे ग रे सा. बघा शब्दशः बघा. अनेक सा सा ध दुसरे सा ध प, अनेक दुसरे अनेक दुसरे सा सा ध सा ध प, सा सा ध सा ध प, सा सा ध सा ध प, अनेक दुसरे मज नाही आ, मज नाही आता. ग प ध प रे ग रे सा, ग ग ग प ध प रे ग रे सा, ग प ध प रे ग रे सा. मज नाही आता, मज नाही आता. पुन्हा एकदा बघा. अनेक दुसरे सा सा ध सा ध प, अनेक दुसरे मज नाही आता, मज नाही आता, ग प ध प रे ग रे सा, मज ग प मज ग प नाही नाही ध प आता रे ग रे सा, आता रे ग रे सा. का मी पुन्हा पुन्हा सांगतोय, कारण नोटेशन पुढे सर्व सारखंच आहे आणि एका नोटेशनचं जरी तुम्हाला चरणाचं नोटेशन मिळालं तरी पुढचे चरण सेम असल्यामुळं त्याच्यावरच तुम्ही आकर्षण करा, म्हणजे तुम्हाला पुढचे चरण सहज सोपी वाजवता येतील. आता त्याचा उत्तरार्थ बघा. नेमिले या चित्ता, नेमिले या चित्ता पासोनिया, नेमिले या चित्ता पासोनिया, नेमिले या चित्ता सारे ग रे ग ग, नेमिले या चित्ता सारे ग रे ग ग, नेमिले या चित्ता सारे ग रे ग ग, सारे ग रे ग ग, नेमिले या चित्ता पासोनिया, पासोनिया, ध प रे ग रे सा, ध प रे ग रे सा पासोनिया. आणि थोडंसं आकार वरती दिलेलं आहे, पण चढणी थोडीशी दिली ती बघून घ्या. नेमिले या चित्ता पासोनिया, नेमिले या चित्ता पासोनिया. का असं केलेलं आहे तर आपल्याला दुसरं चरणाला उचलताना या ठिकाणी यायचं आहे, म्हणून या ठिकाणी चढणी घेतलेली आहे. नेमिले या चित्ता पासोनिया, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. आलं लक्षात? पुन्हा खाली यायचं म्हणून आपल्याला या ठिकाणी थांबायचंय, म्हणून नेमिले या चित्ता पासोनिया. आता याचं नोटेशन बघा. ते पहिलं नेमिले चित्ता सेम सारखंच आहे. नेमिले या चित्ता, आता पासोनिया, पासोनिया पासोनिया, पद रे ग रे सा प ध सा रे ग रे सा प ध सा रे ग रे सा. जो उत्तरार्ध आहे चरणाचा प्रत्येक, त्याला असं करायचंय, पहिल्यांदा खाली घ्यायचं आणि दुसऱ्या वेळेस वरती घ्यायचंय आणि मग परत ध्रुवपदासाठी येण्यासाठी येतंय. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. पुन्हा मी हे चरण पूर्ण वाजून दाखवतो, बघा कसं इथे. आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता, नेमिलिया चित्ता पासोनिया, नेमिलिया चित्ता पासोनिया, नेमिलिया चित्ता पासोनिया, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. अशा प्रकारे आहे पहिलं चरण. तर त्या नंतरचं जो उत्तरार्ध राहिलेला तो असा आहे. जागृती स्वपनी, दुसऱ्या चरणातला उत्तरार्ध, जागृती स्वपनी पांडुरंग, जागृती स्वपनी पांडुरंग, सारे ग रे ग ग ध प रे ग रे सा, सारे ग रे ग ग ध प रे ग रे सा, जागृती स्वपनी पांडुरंग. आता परत वरती चढणीला, जागृती स्वपनी पांडुरंग पांडुरंग, पद सारे ग रे सा, पद सारे ग रे सा, पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. हे झाले दोन्ही चरणाचं. आणि तिसऱ्या चरणाचं बघा. पडी पडिले पडिले वळण इंद्रिया सकळ, पडिले इंद्रिया पडिले इंद्रिया, सॉरी, पडी पडिले वळण पडिले वळण इंद्रिया सकळ, पडिले वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही दूजा, भाव तो निराळा नाही दूजा, भाव तो निराळा नाही दूजा, भाव तो निराळा नाही दूजा. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. शेवटचे चरण. तुका तुका म्हणे नेत्री केली ओळखन, तुका म्हणे नेत्री केली ओळखन. सा सा नि सा ग, सॉरी, सा सा ध सा ध प ग प ध प रे ग रे सा. तुका म्हणे नेत्री केली ओळखन, तुका म्हणे नेत्री केली ओळखन, तुका म्हणे नेत्री केली ओळखन. साजिरे ते ध्यान विटेवरी, साजिरे ते ध्यान विटेवरी, साजिरे ते ध्यान विटेवरी, साजिरे साजिरे ते ध्यान विटेवरी, विटेवरी. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. जागृती सोपानी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. जागृती स्वपनी पांडुरंग, जागृती स्वपनी पांडुरंग, जागृती स्वपनी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. तर मित्रांनो, प्रयत्न केलेला आहे आपण या व्हिडिओचं अभंगाचं नोटेशन देण्याचा. तर पुन्हा एकदा विनंती करतो की आपण चॅनलवरती नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हरी, धन्यवाद.